Dhanashree ma'am, तुमचे lokmat भक्तीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
music therapy आपल्याला मानसिक आणि शारीरिक आजारांवरही मदत करते का?
नक्कीच करते.
अच्छा.
आता यामध्ये आपण काय सकाळी चालायला जातो, मग त्यावेळेला पण आपण चालायला जाताना हेडफोन घालतो आणि त्या रिदमवर चालत असतो किंवा तो एक रिदम आपल्याला मदत करतो चालण्यासाठी, प्रोत्साहित पण करतो की मी एवढंच ठरवलं होतं, अरे पण मला गाणं ऐकता ऐकता काही जे काही music लावलं असेल ते ऐकता ऐकता मी खूप छान चाललो. आणि ते आपण का करतो, तर दिवसभर मला फिट राहायचं आहे किंवा डॉक्टर्स पण चालण्याचा व्यायाम देतात. तर चालण्यामुळे जसं तुमचं शरीर तुम्हाला परफेक्ट साथ देतं असं म्हणतात, तसं संगीतामुळे मनाला उभारी मिळते. म्हणजे काय, तर तुम्हाला जसं चालण्याचा व्यायामाने शरीर फिट राहतं असं आपण म्हणतोय, तसं संगीतामुळे मन फिट राहतं. म्हणजे काय, तर याच्यामुळे तुम्हाला मानसिकमुळेच, म्हणजे मनाला त्रास झाला की तो शरीरावर परिणाम होतो. म्हणजे मानसिक तुमची आंदोलनं इनबॅलन्स जेव्हा असतील त्यावेळेला मग ते डायबेटीस किंवा ब्लड प्रेशर अशा वेगवेगळ्या आजारांमध्ये त्याचं रूपांतर होतं. पण ऑलरेडी हे बाहेरून आलेले आजार नाही आहेत, तर हे मानसिकच गोष्टींच्या आंदोलनांमुळे झालेले शरीरावर झालेले परिणाम आहेत. मग तसं तुमचं मन हे जेव्हा सूर, ताल, लय, म्हणजे जशी तुम्ही फिट राहण्यासाठी चालण्याची लय बघताय, तशी तुम्ही जर मनासाठी ही सुरातली लय आणि ताल बघितले तर तुम्हाला जास्ती परिणाम म्हणजे शारीरिक सगळ्याच गोष्टींवर त्याला बॅलन्स करायला मदत होते. जसं तुम्ही डायबिटीससाठी औषधोपचार किंवा खाण्याचे काही पथ्यपाणी, तसं तुमचं ब्लड प्रेशरसाठी काही पथ्यपाणी आणि मग रेग्युलर चेकअप. तर जेव्हा तुम्ही मानसिकरित्या आधी सजगतेने बघाल, म्हणजे आपण म्हणतोय अवेअरनेसनी बघाल, म्हणजे काय, जिथे तुमची मनाची आंदोलनं स्थिर होतील तेव्हा तुमचे हे शारीरिक रोग उत्पन्नच होणार, म्हणजे हे प्रिव्हेंटिव्ह आहे ॲक्च्युली. आपण काहीतरी झाल्यानंतर वळतो की आता ठीक आहे, या औषधांचं प्रमाणे मग मी आता थोडं हे पण करून बघते, तर इथे उलट खात्री आहे तुम्हाला, कारण मी करते हे आतमध्ये माझी स्पंदनं त्याची निर्माण होत आहेत किंवा आतमध्ये माझ्यामध्ये या या गोष्टींवर मी उपचार स्वतःच करते, म्हणजे मी सेल्फ हिलिंग म्हणलं तसं. त्यामुळे इथे आपल्याला शंका राहत नाही, कारण त्या आत्मविश्वासाने आपण त्या त्या गोष्टी करतो. म्हणून तुम्हाला डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर या आजारांवर music therapy, कुठल्याही आजारांवर, बाहेरून येणारे आजार हे खूप कमीच आहेत, आतून बाहेर आलेलेच आजार जास्ती आहेत. म्हणजे आत्ता आपण डायबिटीज, ब्लड प्रेशर म्हणलं तसं की एखाद्या गोष्टींनी आपण सतत इनबॅलन्स राहिलो तर रोग हे येतच राहतात, म्हणजे रोग निर्माण होतच राहतात, कारण मनानेच मुळात तुम्ही स्थिर नसता. म्हणजे मन आपल्या, आपण कसं अवयव म्हणतो की हे माझे हात आहेत, हे पाय आहेत, हे डोळे आहेत, हे नाक आहेत, तसं मन कुठे आहे? मन असं आपल्याला दाखवता नाही येत की हे मन आहे, तर ते सैरभैर आहे. त्याच्यावर जेव्हा तुम्ही बॅलन्स, ते मनालाच तुम्ही काबू कराल, तर आत्ता आपल्याकडे कसं होतं की एवढ्या सगळ्या दिवसभरातल्या सगळ्याच चांगल्या वाईट घडणाऱ्या गोष्टींमुळे सतत मनच इनबॅलन्स राहतं. मग ते मनच तुम्ही स्थिर ठेवलं तर तुम्हाला या शारीरिक व्याधींपर्यंत पोचणं हे खूप कमी प्रमाण त्याचं होत राहील. तुम्ही सतर्कतेने त्याच्याकडे बघाल की नाही, मला आत्ता किती राग आला असला तरी मी बॅलन्स राहायला पाहिजे. मग त्याच्यासाठी तुम्हाला आवश्यक असलेलं स्वर, आवश्यक असलेलं बीजमंत्र, तुमच्याच मध्ये असलेली चक्रा याला, आणि आपण परत देवासमोर उभं राहून प्रार्थना करतो, तर या सगळ्या गोष्टी त्या सेकंदाला तुम्ही मनाला पटकन या सगळ्या गोष्टींनी स्थिर करू शकता आणि मग त्या व्याधींपर्यंत आपण पोचणार नाही.
काही व्यक्तींचा स्वभाव दोष असतो, असं तो प्रत्येकामध्ये थोडा काही दोष असतोच, पण जो स्वभावातला दोष आहे, काही व्यक्ती तापट असतात, शॉर्ट टेम्पर्ड आपण त्यांना सोप्या भाषेत बोलतो, तर music therapy आपल्याला त्या अशा व्यक्तींवरही मदत करू शकते का?
हो, नक्कीच. म्हणजे आधी स्वभाव, म्हणजे आपण काय म्हणतो, हिचा स्वभाव, तिचा स्वभाव, किंवा त्याच्यामधनं मग भाव, म्हणजे आधी स्व आणि भाव, म्हणजे आपल्या आधी स्वतःचा भाव जर आपल्याला ओळखता आला तर आपल्याकडे असलेल्या अभावांवर आपण विजय मिळवू शकतो. म्हणजे काय, तर आधी आपला स्वभाव आपल्याला माहीत, आपण त्या त्या प्रकारे किंवा त्या त्या होणाऱ्या घडणाऱ्या गोष्टींनुसार आपण त्या स्वभावामध्ये बदल करतो. म्हणजे आपण म्हणतो एखादी गोष्ट माझ्या या स्वभावाला धरून नाही आहे किंवा माझा स्वभाव शांतच आहे पण तिच्यामुळे मी असं केलं, म्हणजे आपण दोष हा समोरच्या व्यक्तीला देतो. ॲक्च्युली आपण त्याप्रमाणे रिॲक्ट होत असतो. म्हणजे आपला स्वभाव हा नक्की त्या त्या गोष्टींनुसार बदलला नाही गेला पाहिजे. माझा स्थिरच मी ठेवून त्या गोष्टींना त्या पद्धतीने मी रिॲक्ट झाली पाहिजे, होता आलं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही एखादी व्यक्ती आत्ता जसं म्हणलात की तापट असेल तर त्याच्यावर आपल्याला याचा उपयोग होतो का, तर आधी तापट असणं म्हणजे काय, तर तिथे पोटाशी आपल्याला काय वाटतं की हा डोक्यानी, म्हणजे आत्ता जसं म्हणलात शॉर्ट टेम्पर्ड, म्हणजे इथे बॅलन्स काय आता, आधी त्याचं पोट इनबॅलन्स आहे.
म्हणजे not necessary की हेच कारण आहे, पण वन ऑफ the reason असं आहे की त्याचं पोट इनबॅलन्स आहे.
हां, वन ऑफ the reason.
तिथे इनबॅलन्स असल्यामुळे त्याची डायजेशन सिस्टीम इनबॅलन्स आहे आणि मग त्या गोष्टी नीट समजावून न घेता त्याचा राग निर्माण होतोय. शास्त्रीय संगीतातल्या रागाचा जर परिणाम करून घेतला तर तो राग नष्टच होईल. म्हणजे काय, तर इथे पुन्हा आपण त्याच गोष्टी की व्हायब्रेशन्स, म्हणजे जर का त्या रागाची स्पंदनं किंवा त्या रागातलं एखादं गाणं हे तुम्हाला बॅलन्स तिथे करू शकतं. म्हणजे आता राग आला की आपल्याला एखादी गोष्ट पटत नाही म्हणूनच राग येतो. मग माझा खरं तर रागीट स्वभाव नाही आहे, पण यामुळे मी चिडले, म्हणजे पुन्हा आपण समोरच्यालाच तिथे दोषी धरतोय. तर असं न होता तिथे आपणच जर बॅलन्स असू तर हा राग किंवा लोभ किंवा मत्सर आपल्यामध्ये खूप वेळा ती स्वार्थी आहे. आपण स्वतःच्या बाबत स्वार्थी म्हणत नाही. ॲक्च्युली स्वार्थी हा शब्द स्वतःचा अर्थ या अर्थी तो समजून घेतला पाहिजे. म्हणजे मी आधी काय करते, मी काय वागते, आपल्याशिवाय म्हणजे आपल्या स्वतःशिवाय आपण आपल्याला जास्त कोणीच इतर आपल्याला ओळखू शकत नाही. आपल्याला नक्की माहिती असतं की आपण कसे आहोत, त्यामुळे आपल्याला ठरवायला लागतं, मग आपण दुसऱ्याला दोष नाही देणार. म्हणजे इथे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की तुम्ही अगदी घरातल्याच रिलेशन, म्हणजे मुलगा आहे, सून आहे किंवा म्हणजे सासू सून किंवा मुलगा आई, म्हणजे कुठे ना कुठल्या तरी गोष्टींवरनं विसंवाद हा होत असतो. मग तो सुसंवाद राहण्यासाठी मग इथे या गोष्टी येऊ शकत नाहीत या नात्यांमध्ये विसंवाद. मतं पटणार नाहीत एकमेकांची कदाचित, पण ते समजून घेण्याची कपॅसिटी यामुळे नक्की येईल तुम्हाला म्युझिक थेरपीमुळे, की ओके मी बॅलन्स राहून आत्ता तिला काय आत्ता त्या वेळेला वाटत असेल हे समजून घेण्याची इथे तुम्हाला ते ते चक्र बॅलन्स असेल तर तुम्ही समजून घेऊ शकता, ओके असं घडलं असेल, म्हणजे त्या ठिकाणी आपण जाऊन हा विचार करू शकतो. पण मग हे आपल्याला नंतर सुचतं राग शांत झाल्यावर की अरे मी त्यावेळेला खरं असं नको होतं तिला बोलायला. पण हे जर आपल्याला त्या क्षणी सुचलं तर ती सिच्युएशन आपण हँडल आपण स्वतः करू शकतो.
नक्कीच.
म्हणजे समोरच्या व्यक्तीला दोष देणारच नाही आपण तिथे, कारण मलाच आधी कळलंय की ती सिच्युएशन कशी हँडल करायची. प्रत्येक वेळेला समोरचा चूक कसा असेल, आपण आधी काहीतरी म्हणजे टाळी एका हाताने वाजत नाही असं आपण म्हणतो, की तिथे आधी आपण काहीतरी बोलल्यानंतर समोरनं अशी रिॲक्शन येते, तर ती रिॲक्शन आपल्याला पाहिजे तशीच येण्यासाठी आधी आपल्याकडनं पण तशा गोष्टी व्हायला पाहिजेत. मग हे कुठे तर पुन्हा आपल्यामधल्या त्या त्या पॉईंटला म्हणजे मला काय बॅलन्स करायचं आहे, कारण त्या त्या चक्राची वैशिष्ट्ये आहेत.
ती ते ते चक्र ती ती मनस्थिती तुमची बॅलन्स करेल. त्यामुळे तुम्हाला चक्रा म्युझिक थेरपीचे खूप फायदे होऊ शकतात.